हो हो, आता बघा गवत किती निघलं, म्हणजे असं गवत निघ जाग्याला वळवू शकतो आपण. हां,
मंडळी नमस्कार. सध्या पेरणीचा हंगाम त्या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि पेरणीच्या हंगामामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आधुनिक यंत्रसाहित्य मिळालं तर शेती ऑटोमॅटिक त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम होते आणि सुजलाम सुफलाम झालेली शेती शेतकऱ्यांना चांगला बक्कळ पैसा मिळवून देत असते. शेतीला आधुनिक करण्याचं काम, शेतीला यंत्रसहाय्याच्या मदतीने सुजलाम सुफलाम करण्याचं काम पंढरपूर शहरामध्ये नवक्रांती ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून नवनाथ देठे आणि प्रवीण देठे हे देठे बंधू गेल्या अनेक वर्षापासून करताय. देठे बंधूंच्या नवक्रांती ॲग्रो मालमध्ये जवळपास मंडळी शेतीला आधुनिक करणारी 300 प्रकारची यांत्रिकीकरणाची साहित्य, A to Z साहित्य त्या ठिकाणी आहे. हे साहित्य अशी आहे की शेतीमध्ये त्या ठिकाणी मजुराची कमतरता कमी होते, मजुराच्या जीवावर शेती फारशी अवलंबून राहत नाही आणि यंत्राच्या सहाय्याने शेतकरी राजा बळीराजा सहजासहजी शेती करू शकतो. नुसतं शेती करत नाही तर शेतीमध्ये डबल टिबलही त्या ठिकाणी उत्पन्न काढतो. ही सगळी किमया शेतकऱ्याची मुलं असणारी आणि शेतकऱ्यांच्याच मुलांनी सुरू केलेल्या मॉलमधनं सगळी होते. त्या मॉलचं नाव आहे नवक्रांती ॲग्रो आणि त्या नवक्रांती ॲग्रो कंपनीचे प्रोपायटर नवनाथ देठे आज आपल्यासोबत आहे. आपले बंधू प्रवीण देठेच्या माध्यमातून किंवा त्यांच्या सहकार्याने नवनाथ दादा त्या ठिकाणी फार मोठं काम त्या ठिकाणी करताय. ज्या ज्या ठिकाणी शेतकरी प्रदर्शन असेल त्या ठिकाणी असे यांत्रिकरणाचे साहित्य नेत आहे आणि शेतकऱ्यांना सांगताय की मजुराच्या जीवावर तुम्ही अवलंबून राहू नका, यंत्राचं सहकार्य घ्या आणि यंत्राच्या सहकार्याने शेती तुमची स्मार्ट करा. शेती स्मार्ट करताना ती स्मार्ट शेतीमध्ये आता एक साहित्य त्या ठिकाणी फार प्रचलित होतं आहे, त्याला कोळपणी यंत्र म्हटलं गेलं. पूर्वीच्या काळामध्ये सायकल असायची, सायकलला एक चाक बसवलं जायचं, दांडा असायचा आणि त्या सायकलच्या सहकार्याने कोळपणी केली जायची, खुरपणी केली जायची. त्यावर पर्याय म्हणून देठे बंधूंनी हे किसान कोळपं त्या ठिकाणी आणलं आहे, स्वतः तयार केलं आहे, स्वतः मॅन्युफॅक्चर केलं आहे आणि आता हे कोळपं बाजारामध्ये विक्रीला आलं आहे. या कोळप्याला मागणी भरपूर आहे. या कोळप्याचं काय काम आहे आणि कोळपं शेतकरी राजाला कसं सहकार्य करतं आहे ही माहिती नवक्रांती ॲग्रो कंपनीचे प्रोपायटर नवनाथ देठे यांच्याकडून आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
किसान कोळपं कसं तुम्ही विकसित केलं, कशी कल्पना सुचली तुम्हाला?
सुरुवातीला शेतीमध्ये काय आहे, एकतर शेतकऱ्यांना मजूर भेटत नाही, पहिली अडचण. आणि मग कोळपणी यंत्र म्हणजे पूर्वी कसं सायकल, तुम्ही आता जसं म्हणला तसं होतं की एक सायकलचं चाक होतं त्याला कोळपं.
हो, हां,
परंतु काळाच्या ओघामध्ये काय झालं की शेतकऱ्याला ते ढकलायला त्रास व्हायला लागला. मग आपण एक नवीन डोक्यामध्ये आमच्याकडे एक अर्थ अगर खड्डं पाडायची मशीन होती, दुकानामध्ये अजून पण विकायला आहे.
बर बर,
मग त्याचा आम्ही काय केलं, एक गिअरबॉक्स काढला आणि ते गिअरबॉक्स या ठिकाणी जोडून एक इंजिन बसवलं आणि हे इंजिनवर त्याला काय केलं की एक चेन प्रॉकेट लावून हिरो होंडा गाडीचं चेन स्प्रॉकेट लावून त्याला आपण एक चिशी बनवली आणि हे चिशीवर हे इंजिन ऑपरेटिंग मशीन फिट केलं आणि खाली चाकाला एक पिडॅस्टर बेरिंग टाकली.
बर, बर बर.
जशा दोन बेरिंग आहेत तर ह्या दोन बेरिंग टाकल्या आणि चाक मात्र मोठं बनवलं आपण.
हां
आता हे तुम्ही चाक बघितलं तर मोठं चाक बनवलं, म्हणजे जेणेकरून इथं जर 90 किलोचा माणूस जरी उभा केला तरी सुद्धा हे कोळपं सहजगत्या चालतंय.
हां हां बरोबर आहे. चालू शकतो. बर.
मग हे खुरपण्याचा त्रास वाचवतंय, मजूर वाचवतंय आणि शेतकरी बांधवांसाठी सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा असेल, मका असेल, भारतातील सगळ्यात छोटं म्हणजे ह्याची रुंदी जर बघितली तर फक्त किती आहे बघा, 6 इंच रुंदी आहे.
6 इंच. हां.
म्हणजे 6 इंच रुंदीचं कोळपं. आता ही चेन स्प्रॉकेट वगैरे बघितलं तर हे जी 10-12 इंचापर्यंत रुंदी होती आणि मग हे कोळपं आपण विकसित केलं आणि शेतकरी बांधवांचा चांगला प्रतिसाद पण मिळतोय.
बर.
एकदम माफक दरामध्ये शेतकरी बांधवांसाठी हे कोळपं आपण मार्केटमध्ये उपलब्ध केलं आणि भरपूर लोकांनी ह्याचा फायदा घेतलाय.
या कोळप्यासोबत तुम्ही इतर काय अवजार देताय का?
आता कोळप्यासोबत आपण पहिल्यांदा हे 12 इंची पास देतोय मागची.
बर, मागचा. हां.
त्यानंतर हा मका वगैरे असेल तर मकेमध्ये रेझर देतोय माती लावण्यासाठी, तर ह्याला रेझर म्हणतो आपण.
हां हां हां.
दुसरी गोष्ट आपण हे किती इंची, आता हे 6 इंचच आहे बघा, म्हणजे हे जी जी रुंदी आहे एवढीच ह्याची रुंदी ठेवली आपण, हे पण पास एक्स्ट्रा देतोय, म्हणजे 2 पास आणि 1 रेझर एवढी ही अवजारं आपण देतोय.
हां बरोबर. हां बरोबर. हां.
आणि ज्या ऊसाची बाळभर करण्यासाठी जर एखाद्या शेतकऱ्याने मागितलं तर ही जी बाजू आहे ही कट करून टाकतो आपण आणि ही एका बाजूला जर बसवलं तर ऊसाला बाळभर सुद्धा ह्या कोळप्यानं होती.
बर बर. हां, होऊ शकते.
हां हां देतोय जर मागितलं तर.
बरोबर. मग ते तुम्ही कट करून देताय. आता हे कसं, हां, डिझेल पेट्रोल कसं आता?
आता हे पेट्रोलवर आहे आणि 4 स्ट्रोक आहे, 50 cc मध्ये, 72 cc मध्ये.
बर.
आता 2 स्ट्रोकचा जमाना गेला, आता ही 4 स्ट्रोक नवीन मशीन टेक्नॉलॉजी आली, 50 cc 4 stroke engine बसवलंय आणि ह्याच्यावर आपण गिअरबॉक्स हेवी क्वालिटीचा बसवलाय, इटालियन क्वालिटीचा गिअरबॉक्स आहे.
बरोबर. बर बर. हां. बर. हा गिअरबॉक्स.
हां, आणि त्यानंतर चेन बसवून हा पुढं ऑपरेट केलंय मशीन.
हां. बर, कसं काम कसं करतं, किती करतंय
आता तासामध्ये साधारणतः एकर ते अर्धा एकर म्हणजे कोळपणी होते, फक्त फास्ट पळणाराच माणूस लागतो ह्याला.
एका तासात? बर.
आणि नाही म्हणलं तरी ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की दिवसाकाठी 2-3 एकर तरी आरामशीर काढणारी माणसं आहेत ती.
बरोबर. एका तासामध्ये 1 एकर होते.
म्हणजे हा एकर तुम्हाला पळणारा फक्त माणूस पाहिजे.
आता पेट्रोलची किंमत कशी सध्या? आता पेट्रोलवरच आहे ना हे?
हा, एका लिटरमध्ये एकर होतं, एक तासभर चालतं.
हां, पेट्रोलची किंमत कशी आहे सध्या आता? एक 100 रुपये धरूया आपण साधारण.
हा, 100 रुपये आहे
हां, मग 100 रुपयामध्ये 1 एकर
एक एकर तुमची कोळपणी बिंदास्त होती.
बिंदास होते.
कारण कोळपणीमध्ये कसं आहे, आता ह्याला एक आम्ही अजून एक नवीन शेतकरी बांधव जर आमच्याकडे आले तर या ठिकाणी दुसरे एक पास बनवून देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. म्हणजे एका वेळेस 3 पासा सुद्धा जाते ते.
बर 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 बर.
तर करायचं म्हणलं तर शेतकऱ्याने ऑर्डर दिली 3 पासाचं बनवून द्या, तर त्याला थोडा वेळ लागतो, गडबड.
याला बटन पण इथं, ही बटन कसलं याला?
ह्याला आपण जशी आपली मोटर वडायची गाडी असते, कुठे आपण म्हणतो पेट्रोलवरची, तर त्या पद्धतीने हे ऑपरेट होतं.
हां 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 बर.
या ठिकाणी रेस थोडी वाढवली की या ठिकाणी एक लायनर बसवलं आपण, ह्या लायनर इंजिनवरून ह्याला चिटकतो आणि हे ऑपरेट होतं.
हां बर बर.
म्हणजे तुमचं मशीन जरी चालू राहिलं तर मशीन पुढं जात नाही, म्हणजे जशी तुम्ही रेस वाढल्याशिवाय मशीन पुढं जाणार नाही, मशीन चालूच राहणार, अजिबात नाही, पुढं जाते ना मशीन.
बर. पुढं जात नाही, म्हणजे धोका कुठलाही नाही, आता एवढं सगळं तुम्ही साहित्य देताय, मग किंमत कशी ठेवली याची?
किंमतीचा विषय कसा आहे बघा सर, मार्केटमध्ये भरपूर कंपनी येते, पण आपलं जी पार्ट सगळ्यात महत्त्वाचं स्वतः बनवतोय आपण, स्वतः बनवतो, त्यामुळे किंमतसुद्धा रिजनेबल ठेवली.
बरोबर. स्वतः तुम्ही बनवलेले? हां हां.
आता मार्केटमध्ये 50 cc 4 stroke मशीनची किंमत मला माहीत नाही, पण आपल्या मार्केटमध्ये 24,999 रुपयाला आपण देतो, फक्त 25,000.
फक्त 25,000, म्हणजे 1 रुपया कमी 25,000 रुपये.
हां, म्हणजे थोडक्यात मोबाईल जर घ्याय गेला तरी आपल्याला समजा 24-25 हजार लागतात, तर तेवढ्या किमतीमध्ये किसान कोळपं येतंय.
हां बरोबर.
आणि तेही घरपोच, म्हणजे आता घरपोच कसं आहे, ST parcel वगैरे त्यांच्या तालुक्या ठिकाणी असेल तर आपण देतो.
किसान कोळपे येते घरपर. हां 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 हां.
बरेच शेतकरी काय म्हणतात की घरपोच म्हणल्यावर घरीच द्यायला पाहिजे, तालुक्याच्या ठिकाणी जिथं पार्सल सुविधा उपलब्ध अशा ठिकाणी आम्ही पाठवून देतो.
बर बर. मग याचं आता सर्व्हिसिंग मेंटेनन्स वगैरे कसं असतं काय?
ह्याला काय करतो आपण, सर्व्हिस ऑइल बदली ही वेळच्या वेळी करायची, तर ह्या ठिकाणी हो का इथं ऑइल ह्या बाजूला आहे, हे बघा इथं बघा, इथं ही ऑइलचा नॉब आहे, ह्याच्यामध्ये किती ऑइल बसतं, फक्त 100 मिली ऑइल बसतं ह्यात.
हां. बर.
हो इथं ऑइल आहे ह्याच्यात.
हां हां हां.
तर ह्याला 4 स्ट्रोक म्हणजे काय ऑइल बदले, ह्याला काय मेंटेनन्स झिरोच आहे, फक्त 100 मिली ऑइल एक 10 तासाला 20 तासाला काढायचं पहिलं आणि दुसरं टाकायचं.
बर. तुमच्याकडे आता म्हणजे शेतकऱ्यांनी नेलं असेल, सगळ्यात जास्त कुठं चाललं, असं काय अनुभव आला शेतकऱ्यांचा?
सोयाबीनमध्ये जास्त लोक नेतात त्याला, सोयाबीन, तूर, हरभरा.
बर.
आता सोयाबीनवाले शेतकरी जे आहेत ना, लातूर वगैरे ह्या भागातले शेतकऱ्यांनी नेलंय, वापरलंय, काय काय जणांनी ह्याला पाठीमागं पोटापोटाची पास बसवून वापरलं, हां, किंवा काय काय जणांनी 3-3 पास बसवून ह्याला वापरलंय, काय जणांनी इथं एक वेट करून सुद्धा वापरलंय, वजन टाकून.
इकडं या साईडला, या साईडला. बर बर. हां, वजन म्हणजे दबून दबून चालावं.
कारण माझे त्यांना सांगणं आहे की 90 किलोचं जरी वजन असलं पुढं तरी सुद्धा ते ओढतंय. एक जणानं तर काय केलं, या ठिकाणी बॅटरी पंप बसवलाय आणि त्या बॅटरी पंपावर असं ॲडजस्ट करून फवारणी करायचं केलंय, म्हणजे त्यांनी डोकं चालवून केलंय.
बर बर. म्हणजे लहान पिकाला, लहान पिकाला.
हां,
हां. मग तुम्हाला शेतकऱ्यांचा कसा रिस्पॉन्स आला म्हणजे?
आता शेतकऱ्यांचा भरपूर रिस्पॉन्स आहे. अगोदर आम्ही त्यांचं 2000 बुकिंग घेतो आणि मगच त्यांना बनवून देतोय, कारण पुढचं पण बुकिंग येतंय ना.
तुम्ही आता एखादा शेतकरी अवजार 300 अवजार तुम्ही विकता शेती उपयोगी, एखादा शेतकरी घ्यायला आला तर मग तुम्ही ते डेमो पण करून दाखवता?
हां हां हां. डेमो ही काय, आता तुम्हाला जरी इथंच रानामध्ये डेमो करून दाखवतो, आपल्या इथे वर्कशॉप आहे तिथं करून दाखवतो, पण त्याला वेळ पाहिजे. म्हणजे अति गर्दी असली दुकानात तर थोडा टाईम लागतो, परंतु त्यांनी सुद्धा टाईम काढून जर आलं बाबा आम्हाला ही डेमो बघायचं, तर आपण इथून एक 8 किलोमीटर आपली डेमोचं एक स्पेशली बनवून ठेवलं आपण, तिथं त्यांना दिवसभर तुम्ही डेमो बघत बसा, स्वतः स्वतः चालवा स्वतःच्या जमिनीत.
बर. स्वतःच्या जमिनीत सगळं तुम्ही स्वतः चालवा, समाधानी वाहन मग घ्या.
हा मग घ्या.
हां. आता याचं काळजी काय घ्यावं लागते? आता ही सीजनेबल म्हणजे वस्तू आहे नाही?
हा आता कसं आहे, पेरणी झाल्यानंतर एक 40 दिवसाच्या आतमध्ये तुमचं जे
हां.
हां, बारीक बारीक तर हे जाड आहे, जाड आहे.
तण उगवतं. आता हे काही 40 दिवसाचं तण नाही, ह्याच्यात सुद्धा चालतंय, पण ह्याच्यात सुद्धा चालतंय म्हणल्यावर त्या फुलताना तर सहजच चालणार.
हां हां, बरोबर. हां.
मग आता तुमचा भुईमुग असेल त्याच्यामध्ये चालतंय.
हं, हं, हं,
आता काळजी काय घ्यायची तर ह्याच्यामध्ये बघा, इथं एक कार्बोरेटर दिलेला असतो, इथं एक जाळे आहे ती साफ करणं असेल, त्यानंतर ऑइल वेळच्या वेळी बदलणं असेल, चैनला ऑइल करणं असेल, नटं कुठे जर पडत असले ती आवळणं असेल.
हं. बर बर. हां हां. हं, हं, हं. तुम्ही पत्रा पण दिला इथं, कशा म्हणजे काय काम करतो पत्रा?
आता हे पिकं आहे ती समजा, आता इथं जर समजा पीक आलं चैनमध्ये गेलं तर ते बंद पडणार किंवा अडकणार, तर त्यासाठी हे तो थटून असं बाहेर जाणार.
हां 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 हां. हं, हं.
ते
म्हणजे बनवताना तुम्ही सगळी प्रत्येकाची काळजी घेत गेलाय, प्रत्येक पार्ट.
शेतकऱ्यांनी सांगितलं आम्हाला असं करा, त्या पद्धतीनं बनवत गेलो.
बर. हां हां हां. आणि फक्त तुम्ही काय सांगितलं की काळजी काय घ्यायची, ऑइल बदली आणि
ऑइल बदली वेळच्या वेळी करायची, चैन जास्त लूज आणि जास्त टाईट ठेवायची नाही, कारण काही काही शेतकरी एकदम टाईट ठेवतात, मग इथले काहीतरी दुसरं होऊ शकतं घोटाळा असं.
हां, बरोबर. हं, हं. म्हणजे साधं तुमचं म्हणणं आहे 25 एक हजारामध्ये किसान कोळपं उपलब्ध होतं आहे आणि काम काय खुरपणीचं काम बिना झंझट.
हां, हो हो. खुरपणीला मजूर भेटतच नाही आता शेतकऱ्याला, तर खुरपणीसाठी एकच नंबर पर्याय ही उपलब्ध झालेला आहे.
बर बर बर. हां, त्यामुळे ही परवडतं आहे.
हो हो.
मग आता कुठं कुठं गेलं आहे आत्तापर्यंत ही?
ही पूर्ण महाराष्ट्रामधून आपण देतो ह्यांना.
बर.
हां, राज्यात पण गेलंय, ओडिसा वगैरे ह्या भागात काय दिलंय.
मग बाहेर राज्यात गेलं कुठं? तिकडच्या लोकांचा कसा रिस्पॉन्स आला?
तिथले लोक पण त्यांच्या त्यांच्याकडे जी पिकं आहेत ही खुरपणीचं साधन आहे सगळ्याला, कारण जिथं काय तर पिकं आपण काही करा तर त्या पिकामध्ये खुरपायसाठी ही खुरपणी यंत्र म्हणलं तरी चालतंय.
हां. बर बर बर. हं, हं. त्यामुळं सगळं शेतकऱ्याचं काम कमी करते.
हां हां, अगदी बरोबर.
तर मंडळी, आपण पाहिलं नवनाथ देठे यांनी या किसान कोळप्याबद्दल माहिती सांगितली. अतिशय शेतकरी राजाला उपयुक्त असणारं हे यंत्र आहे. खुरपणीचं जे टेन्शन होतं त्या शेतामध्ये पीक पेरल्यानंतर सर्वात जास्त टेन्शन शेतकरी बांधवांना आमच्या खुरपणीचं असतं. गवत काढून काढून शेतकरी परेशान होतात, पण त्यावर चांगली आयडिया, अनेक प्रकारची औषधंही फवारली जातात, पण औषधांचा इफेक्ट त्या पिकांवर होतो. त्याच्यावर एक वेगळी आयडिया नवक्रांती ॲग्रो कंपनीचे नवनाथ देठे यांनी शोधून काढली. किसान कोळप बाजारामध्ये अनेक कंपन्या विकताय, पण हे स्वतः तुम्ही तयार केले.
स्वतः बनवतो आपण.
कदाचित तुम्ही तयार केलेले हे पहिलंच असं असावं.
हां, एवढं एकच पहिलं आहे, पण त्यानंतर पॉवर विडरचे अवजार वगैरे आहेत आपल्याकडे.
हां, बर बर बर. म्हणजे 300 शेती उपयोगी औषध म्हणजे अवजार विकण्याचं काम देठे साहेब या ठिकाणी करताय. आणि हे किसान कोळपं जे अतिशय माफक किमतीमध्ये 24,999 म्हणजे मोबाईलच्या किमतीमध्ये हे फोर स्ट्रोक आहे ना.
99 रुपये. हां, 4 स्ट्रोक आहे.
आपण 5Gचा मोबाईल घेतो मंडळी, तो 20-30 हजाराचा असतो. हे फोर स्ट्रोक मशीन त्या ठिकाणी, आणि मशीन शेतीसाठी फायदा देणार आहे. मोबाईल फायदा किती देतो काय देतो ती गोष्ट गौण आहे, पण शेतीसाठी उपयोगी असणारं ही मशीन देठे बंधूंनी आपल्या दुकानामध्ये विक्रीसाठी ठेवले. ज्या शेतकरी बांधवांना खुरपणीच्या टेन्शनमधून टेन्शन मुक्त व्हायचं असेल त्या शेतकरी बांधवांनी किसान कोळपं घेतलं तर नक्कीच त्या शेतकऱ्यांची शेती ही जी पूर्ण जी तण विरहित होऊ शकते आणि नक्कीच ते 100% होऊ शकते. मंडळी, शेतीविषयक असेच व्हिडिओ अशाच यशोगाथा आपल्याला पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
धन्यवाद.